नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कोथिंबीरचे थालीपीठ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर घेतली मी एक जुडी, ती निवडून स्वच्छ धुवून घेतली, कापून घेतली. 2 कांदे घेतले कापून, बारीक कापले. ही मिरची, आलं, लसूण याची पेस्ट करून घेतली आणि एक मोठी वाटी पीठ घेतलं मी भाजणीचं. आता आपण पीठ घालूया कोथिंबीरमध्ये. कांदा पण आपण टाकून घेऊया. मिरचीची पेस्ट पण आपण टाकूया. सुरुवातीला 1 चमचा मीठ टाकूया. हवं तर आपण नंतर पण टाकू शकतो मीठ. नंतर थोडं पाणी टाकूया. पाणी पूर्ण नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आहे, लागेल तसं. या पद्धतीने सर्व पीठ आपण भिजून घ्यायचं आहे थालीपीठाचं. मी वाटीतलं पूर्ण पीठ टाकलं आहे आणि साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी लागले आपल्याला. थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून अर्धा चमचा मीठ आपण परत टाकूया. ते पण व्यवस्थित मिक्स करूया. आता 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आता करूया चटणीची तयारी. चटणीसाठी आपल्याला लागेल खोबरं घेतलं आहे मी, थोड्या डाळ्या घेतल्या, शेंगदाणे, पुदिना घेतला थोडा आणि कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्त घेतली. कोथिंबीरमुळे चटणीला हिरवा कलर छान येतो. आणि लिंबू घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. चटणी थोडी बारीक झाली की मिरच्या तोडून टाकू त्यामध्ये. मीठ पण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. थोडी साखर लागेल आपल्याला, लिंबू टाकलेला आपण त्यामध्ये. परत सर्व व्यवस्थित बारीक करूया. आपली चटणी आता बारीक झाली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालूया, थोडे जिरे, थोडी मोहरी घालूया, चटणी घालूया आपण त्यामध्ये.
थोडं पाणी घालावं लागेल. आपली चटणी आता रेडी झाली आहे. फक्त थोडी गरम करून घेऊया. आता आपण थालीपीठ तयार करायला घेऊया. तवा आपला गरम झालेला आहे. थोडं तेल टाकूया आधी तव्यावर. आता पीठ घालून घेऊया तव्यावर. मिरचीमुळे तुमच्या हातांची आग होत असेल तर असं पातळ पीठ करून आपण थालीपीठ बनवू शकतो. घट्ट पीठ भिजवताना हातांची आग होते, म्हणून या पद्धतीने पण आपण थालीपीठ बनवू शकतो. एक बाजू आता व्यवस्थित भाजूया. वरून पण तेल टाकायचे.
तीन.
आता एक बाजू आपली व्यवस्थित भाजली गेली आहे. आता आपण थालीपीठ पलटी मारूया. हे बघा, मस्त खमंग भाजलं गेलं आहे. खालची बाजू पण आपण अशीच भाजून घेऊया. थोडं तेल घालूया वरून. आता खालची बाजू पण व्यवस्थित भाजली गेली आहे. ही बघा. आता हे काढून घेऊया. बाकीचे सर्व थालीपीठ आपण असेच बनवूया. आपले थालीपीठ आता तयार झालेले आहे. खमंग आणि खुसखुशीत. एकदा नक्की ट्राय करा.